गोळ्यांनी एका देहाला थांबवू शकतात, परंतु विचारांना नाही. तीस जानेवारी. तीस जानेवारी म्हणजे फक्त एका महान व्यक्तीच्या मृत्यूचा दिवस नव्हे, तर संपूर्ण मानवतेच्या अंतःकरणाला हादरवणारा दिवस आहे. या दिवशी एका माणसावर गोळ्या झाडल्या गेल्या. त्या गोळ्या झाडल्या गेल्या अहिंसेवर, सत्तेवर आणि मानवतेवर. जगाला तलवारीची भाषा समजत असताना, जगाला बंदुकीचा आवाज समजत असताना, जगाला सत्तेचा उन्माद वेडा करत असताना महात्मा गांधीजींनी शिकवले शांततेचे सामर्थ्य. महात्मा गांधीजींनी कधीही सांगितले नाही की हिंसेचा मार्ग निवडा. त्यांनी सांगितलं की सत्याच्या बाजूने ठामपणे उभे राहा. त्यांनी कधीही सांगितले नाही की शत्रूचा नाश करा. त्यांनी सांगितले की शत्रूच्या मनात बदल घडवा. महात्मा गांधीजी म्हणजे फक्त एक इतिहासातील नाव नाही, तर जिवंत विचारांची चालती बोलती मशाल होय. दक्षिण आफ्रिकेत अपमान सहन करताना, स्वातंत्र्य लढ्यात अन्याय झेलताना, जात धर्माच्या युद्धात रक्त सांडताना आपल्याला महात्मा गांधीजींनी फक्त एकच मार्ग दाखवला आणि तो म्हणजे सत्याग्रहाचा आणि अहिंसेचा. अहिंसा म्हणजे भित्रेपणा नव्हे, अहिंसा म्हणजे पळ काढणे नव्हे, अहिंसा म्हणजे कमीपणा नव्हे, तर अहिंसा म्हणजे अन्यायाच्या विरुद्ध ठामपणे परंतु शांतपणे उभे राहणे. महात्मा गांधीजींनी उपोषणं केली, तुरुंगवास भोगला, अपमान सहन केला, परंतु त्यांनी कधीही माणुसकी सोडली नाही. आज आपण स्वतःला विचारायचं की आज आपल्या समाजात एवढं हिंसक वातावरण का निर्माण झालं? मतभेद लगेच द्वेषात का बदलतात? आज सत्य बोलणारा व्यक्ती नकोसा का वाटतो? कारण आपण गांधीजींना फक्त नोटांवर ठेवलंय, भिंतींवर लटकवलंय, जयंती पुण्यतिथीपुरताच मर्यादित ठेवलं आणि त्यांच्या विचारांना मात्र आपल्या जीवनातून हद्दपार केलं. महात्मा गांधीजी सांगायचे की जर जगाला बदलायचं असेल तर पहिले स्वतःमध्ये बदल करा. त्यांचा हा संदेश आजही तितकाच जिवंत वाटतो. आज आपल्या समाजालाही अहिंसेची गरज आहे. घरातून, रस्त्यावर, समाजात, राजकारणात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यामध्ये. आपण जर ठरवलं की द्वेषऐवजी संवाद निवडायचा, हिंसेऐवजी संयम निवडायचा आणि असत्यासमोर जर आपण सत्याची बाजू घेतली, तर हेच खरं आजच्या दिवशी महात्मा गांधीजींना अभिवादन ठरेल. खरं तर तीस जानेवारी हा शोकाचा दिवस आहे, परंतु सगळ्यात मोठं म्हणजे हा जागृतीचा दिवस आहे. गोळ्यांनी महात्मा गांधीजींना मारले गेले, परंतु त्यांचे विचार अजूनही जिवंत आहेत. परंतु प्रश्न हा आहे की आपण त्यांच्या विचारांना जगू द्यायचे का? म्हणून आज या पुण्यतिथीच्या दिवशी आपण श्रद्धांजली नको, तर संकल्प करूया की अहिंसेच्या मार्गावर चालू, सत्याच्या बाजूने ठामपणे उभे राहू आणि माणुसकीला हरवू देणार नाहीत. कारण गांधीजी मेले नाहीत. जोपर्यंत त्यांच्या विचारांवर चालणारी माणसं जिवंत आहेत, तोपर्यंत गांधीजी अमर आहेत. जय हिंद, जय अहिंसा.